श्री स्वामी समर्थ. जन्म महिन्यानुसार व्यक्तीचा स्वभाव व गुण चला पाहूया. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिना ही स्वभावासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यांमध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. एक जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. दोन. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. तीन. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. चार. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. पाच. इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. दोन. फेब्रुवारी महिना. एक. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. दोन. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप करतात. तीन. हे लोक नाती खूप प्रामाणिकपणे निभवतात. तसेच मित्रपरिवार खूप मोठा असतो. चार. मित्रांसोबत फिरायला खूप आवडतं व लहान गोष्टींचा राग लवकर येतो. तीन. मार्च महिना. एक. या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. दोन. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. तीन. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. चार. ही माणसे सर्वांना मदत करतात. चार. एप्रिल महिना. एक. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. दोन. याचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. तीन. यांना धाडसी कामे करायला खूप आवडते. यांची स्मरणशक्ती चांगली असते. चार. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते. मनाने खूप खंबीर असतात. पाच. मे महिना. एक. ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोडी जिद्दी असतात. दोन. यांचे विचार स्थिर असून इतरांना सुद्धा प्रभावित करतात. तीन. ही माणसे फार कष्टाळू असतात. इतरांना सुद्धा प्रभावित करतात. तीन. ही माणसे फार कष्टाळू असतात. चार. यांना राग खूप लवकर येतो. सहा. जून महिना. एक. ज्या लोकांचा जन्म या महिन्यात झाला त्यांची दूरदृष्टी चांगली असते. दोन. ही माणसे विनम्र असतात, तसेच सतत बोलणारी असतात. तीन. इतर माणसांकडून खूप अपेक्षा ठेवतात. अपेक्षा पूर्ण झाली नाही तर राग व चिडचिड करतात. चार. सतत नवीन गोष्टी लक्षात ठेवतात. सात. जुलै महिना. एक. या महिन्यातील लोकांना समजून घेणे थोडे अवघड जाते. दोन. स्वभाव शांत असतो पण तणावात असतात. तीन. ही माणसे प्रामाणिक व भावूक असतात. चार. सहजपणे कोणतीही कोणालाही. आठ. ऑगस्ट महिना.
या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसमुख असत स्वभावाची असतात. दोन. यांचा स्वभाव छान असतो व सर्वांची काळजी घेणारा असतो. तीन. प्रत्येकाला मदत करतात. चार. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात. नऊ. सप्टेंबर महिना. एक. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये जन्म झाला असेल ते परिस्थितीनुसार वागतात. दोन. इतरांच्या चुका काढण्यात हुशार असतात. तीन. या व्यक्ती बुद्धिमान, प्रामाणिक, विश्वासू असतात. चार. परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेतात. दहा. ऑक्टोबर महिना. एक. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती ना गप्पा मारायला आवडतं. दोन. नवीन मित्र करायला आवडतात. प्रवास करायला आवडतो. तीन. कला साहित्याची खूप आवड असते. चार. सर्वांशी प्रेमाने वागतात. अकरा. नोव्हेंबर महिना. एक. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगवेगळ्या पद्धतीचा विचार करणारी असतात. दोन. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. तीन. कधीही हार मानत नाहीत. चार. मनमिळाऊ असतात. बारा. डिसेंबर महिना. खूप प्रामाणिक आणि मिळाऊ व्यक्ती असतात. दोन. यांना खेळ खूप आवडतो. यांचा स्वभाव गमतीशीर असतो.